आई आणि वडील
हं.
सोडून सरकार काहीही बनवू शकतं.
अच्छा.
आपल्याला फक्त आई आणि वडीलच बनव बनवता येणार नाही सरकारला. सरकारनं ठरवलं तर न मागितलेल्या बहिणीला लाडकी बहीण करू शकतं.
हं.
कोणत्या बहिणीनं पंधराशे मागितले होते याचं उत्तर अर्थमंत्री अजित पवारनी किंवा या दोन्ही आजी माजी मुख्यमंत्र्यांनी सांगावं.
नाही मागितलेच नव्हते, मागितलेच नव्हते. छत्तीस नाही, नाही, हे तर निवडणुकीची योजना होती. हे तर सरळ सरळ आहे. छत्तीस हजार कोटी रुपयाचं बजेट आहे.
म्हणजे तुम्ही तुम्हा तुम्हाला सत्तेत बसवलं की तुम्हाला सत्तेत पुन्हा येण्यासाठी त्या सत्तेतल्या पदाचा दुरुपयोग करून तुम्हाला खुर्च्या पाहिजे यासाठी तुम्ही काहीही करता. आणि तुमचं तुमचा प्रश्न सुटला, तुमचा प्रश्न सुटला, तुम्हाला खुर्च्या भेटल्या की आर्थिक शिस्त लावावी लागेल.
छत्तीस हजार कोटी रुपये. हं.
तुम्हाला पंचेचाळीस हजार कोटीचं बजेट एका वर्षासाठी लाडक्या बहिणीसाठी काढत असताना तुम्हाला राज्याची परिस्थिती त्यावेळेस माहित नव्हती का?
बरोबर.
त्यावेळेस ज्ञात नव्हती का?
बरोबर, अगदी बरोबर.
म्हणजे तुमचा उद्देश निवडणुकीच्या तोंडावर लोकांना भुलवणे आणि लाडक्या बहिणीसोबत माझ्या या बेरोजगार तरुणाला सुद्धा भुलवण्याचं काम केलं.
हं.
अहो मला सांगा, सर्वात जीवनावश्यक गोष्टी कोणत्या आहेत?
रोजगार आहे. अत्यावश्यक रोजगार आहे.
अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि पाणी.
वस्त्र, निवारा. बरोबर.
या पाच गोष्टी महत्वाच्या आहेत.
हो.
आज आपल्याकडे अन्न मुबलक आहे,
आहे.
वस्त्र मुबलक आहे, पाणी मुबलक आहे, आरोग्याची थोडीशी ऐशी तैशी आहे.
हो. बरोबर. हं.
पाणी हे जीवनावश्यक झाल्यानंतर या राज्याचा, या देशाचा कणा कोण आहे?
हं. हं.
या राज्याची भिस्त कुणाच्या खांद्यावर द्यायची आहे आपणाला? तुम्ही काय इकडे तिकडे जरा काय चाललेलं आहे?
मी ते चार्जिंग थोडीशी पाच टक्क्यावरती आलेली म्हणून चार्जर लावत होतो साहेब.
अच्छा अच्छा अच्छा, तुमचं तरी चार्जिंग राहू द्या. आमच्या प्रशिक्षणार्थ्यांचं चार्जिंग जरी कमी झालं तरी तुमची तरी बॅटरी चार्ज राहू द्या महेश सर.
नक्की, नक्की, नक्की साहेब.
आता मी आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना चार्जिंग करण्यासाठी मी तुमच्याशी तास तास बोलालोय,
बरोबर.
पण तुमची तरी बॅटरी चार्जिंग असायला पाहिजे, माझी तुमची बॅटरी चार्जिंग पाहिजे.
शंभर टक्के, शंभर टक्के. आणि आपल्यासारखे चार्जर असताना कुठल्याच विद्यार्थ्यांची चार्जिंग कमी होणार नाही साहेब.
तर मी काय म्हणतो, या देशाची, या राज्याची भिस्त कुणाच्या खांद्यावर आहे?
हां. तरुणांच्या, युवकांच्या.
मग ह्या युवकांना नुसतं भाषणामध्ये बोलून जमेल का?
नाही, नाही, नाही.
असा यांनाच मोकळा सोडू मोकळा सोडणार नाही महेश सर.
हं.
माझी एंट्री थोडी उशिरा झाली आहे.
हो, लेट झाली.
वयाचं पण वयाचं पंचावन्न वर्ष गाठल्यानंतर माझी एंट्री झाली. या सरकारला सळो की पळो करून सोडण्याचा संकल्प केलाय महेश सर.
बरोबर.
आणि या राज्यातल्या बेरोजगार तरुणाला, ज्याच्या खांद्यावर या राज्याची धुरा, युवक हा राज्याचा आधारस्तंभ म्हणून म्हटला जातो,
हम्म. बरोबर.
त्या आधारस्तंभाला तुम्हाला वाऱ्यावर सोडता येईल का?
नाही.
जर हा युवक जर भरकटला तर तो भरकटलेला युवक काय करेल?
हम्म.
व्यसनाच्या आहारी जाईल
बरोबर.
किंवा चुकीच्या मार्गावर वळेल किंवा काही विदर्भामध्ये, काही गडचिरोलीमध्ये, काही आपल्या परिस्थितीच्या मारे झालेले, परिस्थितीचे मारी झाले मारा झालेले युवक आतंकवाद्याच्या संपर्कात आले, मग पुन्हा त्यांना त्यांचा बिमोड करण्यासाठी करोडो रुपये, लाखो रुपये खर्च करणार का?
हम्म. हम्म, बरोबर. बरोबर.
आणि पुन्हा या भरकटलेल्या युवकांना रस्त्यावर आणण्यासाठी त्यावेळेस तुम्ही प्रयत्न करणार का? हा माझा सवाल.